Audio Jungle.
Kalamb तालुक्यातील उपळई गावात गुंडांचा धुमाकूळ, गावामध्ये भीतीचे वातावरण, गावकऱ्यांनी दिले गुंडांच्या विरोधात येरमाळा पोलीस ठाण्यात निवेदन. कळंब तालुक्यातील उपळई गावामध्ये लिंबराज विश्वनाथ ओहाळ व इतर या सर्वांनी गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण केले असून क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून अनेक व्यक्तींना बेधडक मारहाण, अनेक हत्यारे घेऊन लाठी काठी व लोखंडी गजाने मारहाण करून गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी नवनाथ अभिमान ओहाळ यांनाही जबर मारहाण करून डोक्यामध्ये कोयता घालून त्यांना गंभीररित्या जखमी केले. त्यामुळे समस्त गावकऱ्यांनी संतप्त होऊन या ठिकाणी येरमाळा पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. त्याप्रसंगी सरपंच व इतर सर्व उपळेमधील नागरिक निवेदन देत असताना या ठिकाणी दिसत आहेत. सदरील गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीस वेळेतच कायद्याचा धाक दाखवून सर्वांना न्याय देण्यात यावा असे त्यांनी निवेदनात स्पष्ट नमूद केले आहे.
विनोद बाबासाहेब चव्हाण, राहणार.
कशासाठी आलात निवेदन द्यायला?
अ, आमच्या भीमनगरमध्ये काही दिवसापूर्वी एक लिंबाजी ओवाळ म्हणून एक व्यक्ती आमच्या इथं राहायला आलेली आहे. तर मोव्याची व्यक्ती आहे ती, पण ती राहायला आलेली, पण समाजामध्ये काही ती नीटनेटकी राहतच नाही. आज शेजार आज शेजाऱ्यां पाजारांबरोबर भांडणं, कधी अ, समाजाचं काही कार्य असलं त्याच्यामध्ये भांडणं, कधी ना कधी उचापत्या काढत किरकोळ कारणावरून काहीतरी भांडणं करत.
काय करतात नेमकं?
त्यांची काही मुलं आहेत इकडं तिकडं कामाला आहेत, पण ते कामं करत असताना सुद्धा कुणाबरोबरच नीटनेटकापणा नाही किंवा एकरूपपणा नाही. हा नेहमीच त्यांचा उपद्रव चालू असतो भांडणाचा. कालच त्यांनी एक असा कुटाणा केला की आमच्यातलेच एक नवनाथ ओवाळ म्हणून एक आमचे मित्र आहेत, बंधू आमचे, हे काय आहे?
हेच आहेत का ते?
तर यांना काय केलंय, काल त्यांनी नुसते सहज सांगायला गेले त्यांना की बाबा आमच्या इथं आमच्या अशी अशी जागा आहे, इथं तुमचं जनावर बांधू नका, आज या ठिकाणी अं, तुमची घाण होती किंवा तुमचं काही सांडपाणी येते असं काय सांगायला गेले तर त्यांचं एक दोन न ऐकता डायरेक्टच त्यांनी कोयत्याने वार केले, डोक्यामध्ये दगड घातला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मग एवढाच नाही नाही झाला एफ I R वगैरे झालाय, पण हेच आज आमच्या निदर्शनात आलं.
बरं, त्याचा काही एफ I R वगैरे झालाय का?
तर आज आम्ही तीच गोष्ट त्यांना विचारायला गेलो की असं असं झालं बाबा, ह्याला का मारलं, तो कशामुळे मारलं, काय मारलं. मी कुणाच्याच बापाला भेट नाही, मी भिवू शकत नाही, नाहीतर मी एका एकाला म्हणला मी असंच मारल.
माझी पाच मुलं आहेत, माझी पाच मुलं आली तर मी एकाची बी खैर नाही म्हणलं. आम्ही आम्हाला सुद्धा आज हेच उत्तर मिळालं, त्यामुळे आम्ही सरळ पोलीस स्टेशन गाठलं, बाकीचं काही कारण नाही.
आता पोलीस स्टेशन येऊन काय केलं तुम्ही?
आम्ही प पी आय साहेब आपले भालेराव साहेबांना आम्ही निवेदन दिले सर्व समाज की बाबा हा माणूस गावामध्ये राहायला आल्यापासून पूर्णपणे भीमनगरमधील एकदम असं वातावरण आमचं म्हणजे असं ना असं जे नांदी असती ती राहिलेलीच नाही, दूषित वातावरण केले त्यांनी पूर्णपणे.
काय म्हणून दिलं निवेदन?
हेच दूषित वातावरण आमचं त्यांनी त्या माणसाला विचारून बोलून त्याच्यावर रितसर कारवाई करून त्याचा बंदोबस्त काहीतरी करावा लागेल.
याच्या अगोदर काय गुन्हे दाखल झालेत का?
हो, त्यांच्यावर झालेलं आहे. आमचे तीन चार गुन्हे आहेत, जवळजवळ चार पाच गुन्हे आहेत गावातले, पाच गुन्हे आहेत.
किती झालेत?
शेजारचा चेक आहे, त्यांच्या मोहा गावातले दोन तीन गुन्हे आहेत आणि सगळं पूर्ण
तुमच्या गावात किती एनसी दाखल केलेत त्यांच्यावर?
गावातले पाच गुन्हे दाखल. आणि मोहा गावामध्ये सुद्धा त्यांनी महिला छेडछाड प्रकरणी गावातून हाकलून त्यांना इकडे लावलेले आहे. आमच्या गावात कुठे त्यांची जमीन नाही, जागा नाही, जायदाद नाही, काहीच नाही.
काय म्हणणं आहे तुमचं आता गावकऱ्याच्या वतीने सगळं?
आमच्या गावकऱ्याच्या वतीने एकच म्हणणं आहे की त्याला इथून समाजामध्ये त्याला नकोच, आमच्या भयभीत झालेला आहे समाज, कारण त्यांचे चार पाच मुलं आहेत, ते कधी येऊन एखाद्याला गाठतात आणि मारायला चालू करतात, ते कुठलाही विचार करत नाहीत. आज याची यांचीच बघा ना अवस्था काय केलेली.
काय तुमचं
नवनाथ मनोहर.
काय झालं डोक्याला?
डोक्याला लिमराज होळाने मला कोयत्यानं हाणलंय. माझ्या जागे माझ्या जागेमध्ये त्याला म्हणलं की बाबा जनावरं बांधू नको, अरे तिथं घाण टाकू नको, तर त्याने कोयत्यानं मला हाणलं.
कशामुळं? काय तुम्ही तक्रार दिली का?
दिली की तक्रार दिली, तक्रार दिली
काय त्या व्यक्तीला अटक वगैरे झाली का?
नाही. आणि काय आणि यावर फाटला.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।